तरुण भारत अस्मिताच्या वतीने मंगळवारी शहर विभागातील महिलांसाठी लोकमान्य रंगमंदिर येथे स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात हा स्नेहमेळावा पार पडला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात हुतात्म्यांना अभिवादन करणाऱ्या ए मेरे वतन के लोगो या गीताच्या ध्वनिचित्रफितीने झाली. तरुण भारतचे CEO Deepak प्रभू यांनी हुतात्मा जवानांच्या प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर 1 मिनिट मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. तसेच तरुण भारतचे संस्थापक कैलासवासी बाबूराव ठाकूर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. शिवजयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या माजी महापौर सरिता पाटील, संज्योत बांदेकर, माजी उपमहापौर रेणू किल्लेकर, नगरसेविका मेघा हळदणकर, वैशाली हुलजी, मीनाक्षी चिगरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यानंतर तरुण भारतचे CEO Deepak प्रभू यांनी प्रास्ताविकात तरुण भारतच्या प्रगतीचा आढावा घेतला.
आज तरुण भारतच्या 9 आवृत्त्या आहेत. आज आम्ही बेळगावात आहोत, गोव्यात आहोत, सिंधुदुर्गात आहोत, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सोलापूर आणि मुंबई अशा आमच्या 9 आवृत्त्या आहेत. 2 आम्ही उपआवृत्त्या काढतो. बेळगावमध्ये आम्ही 2 आवृत्त्या काढतो, एक शहर आवृत्ती, एक जिल्हा आवृत्ती. कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही 2 आवृत्त्या काढतो, एक जिल्हा आवृत्ती आणि एक चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा ह्या 3 तालुक्यासाठी एक आवृत्ती. आज यूट्यूब चॅनल तरुण भारतने सुरू केलेलं आहे. हे यूट्यूब चॅनल आपण सगळे जाणतोच. हा आजचा कार्यक्रमसुद्धा त्याचं आता चित्रण चालू आहे आणि तुम्ही घरी पोचायच्या आत किंवा फार तर 1 तासाच्या अंतराने मागे पुढे होईल, पण आजच्या कार्यक्रमाचं चित्रण हे व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलवर आलेलं असेल. आज जवळपास 5000पेक्षाही जास्त व्हिडिओ आम्ही सोशल मीडियाचं 1.25 वर्ष झालं तेव्हापासून 5000पेक्षाही जास्त कार्यक्रम व्हिडिओच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि काही व्हिडिओ तर 5-5 लाख लोकांनी बघितलेले आहेत.
किरण ठाकूर सर म्हणतात की आज एखादी सकाळी 10 वाजता घटना घडली, लोक पेपर उद्या सकाळी वाचणार, तेवढा वेळ तुम्ही कशाला थांबता? त्यापेक्षा तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत ही माहिती पोचवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दैनिकातनं लोकांना जे कळलेलं आहे त्याच्यापेक्षाही पलीकडची, त्याच्या अलीकडची, त्याच्यापेक्षाही जास्त माहिती दैनिकातनं लोकांना पोचवा आणि लोकांना जास्त माहिती द्या. समाजाला सुसंस्कृत बनवण्याचं काम वृत्तपत्र करते. समाज सुसंस्कृत झाला तरच देश सुसंस्कृत झाला. थोडक्यात वृत्तपत्रे समाजसेवा करतात, म्हणजेच पर्यायाने देशसेवा करतात आणि हेच तरुण भारत यापुढेही चालू ठेवेल असं मी तरुण भारतच्या वतीनं आश्वासन देतो आणि थांबतो. नमस्कार.
समन्वयक पूजा पाटील यांनी अस्मिताच्या उपक्रमांची माहिती दिली.
tarun bharat अस्मिता हे व्यासपीठ असं आहे की ज्याची आम्ही टॅगलाईन दिली होती की ते स्त्रीच्या अंतर्मनाचा आविष्कार, म्हणजेच प्रत्येक स्त्रीकडे काहीतरी कलागुण असतात, पण त्यांच्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध होणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण की कोणतीही स्त्री किंवा मुलगी कधीतरी कोणत्याही स्पर्धेत पहिल्यांदा भाग घेते आणि त्याच वेळेला तिला काही उणीवाही समजून येतात किंवा तिच्यामध्ये काय कला आहे इतरांपेक्षा वेगळी हे सुद्धा समजून येतं. तर अशा प्रकारे छान हे व्यासपीठ सुरू झालं. त्यातून वेगवेगळे मनोरंजन स्पर्धा असतील, काही कार्यशाळा, प्रशिक्षण येत्या काळामध्ये होणार आहेत तुमच्यासाठी. तर अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी तुमच्या कला आविष्काराला एक व्यासपीठ मिळवून देत आहे तरुण भारत. आणि 100 वर्षांची विश्वासाची परंपरा ज्या तरुण भारत वर्तमानपत्राला आहे, तर जेव्हा महिला मला भेटतात, जेव्हा मी त्यांना भेटते, तेव्हा ते हेच म्हणतात की तरुण भारतचं आहे ना, मग काही विचारायला नको, आमचा खूप विश्वास आहे, आणि लगेच नोंदणी करतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा अभिनंदन, कारण की या तरुण भारत अस्मिताच्या व्यासपीठाच्या तुम्ही आज या परिवाराच्या एक सदस्य आहात, याचा मला खूप आनंद आहे. असंच तुमच्या प्रतिसादातून तरुण भारत अस्मिता मोठी होऊ दे, तुमच्यासाठी काही करण्याचा आम्हाला संधी मिळू देत.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
या मेळाव्याच्या निमित्ताने महिला वर्गाला ॲडव्होकेट सरिता पाटील यांच्या कायदेविषयक ज्ञानाची पर्वणी लाभली.
तरुण भारतचं हे शताब्दीचं वर्ष आहे. बरेच वेळा त्यांचे कार्यक्रम चाललेले असतात आणि त्यांच्याच वृत्तपत्रातून त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना माहिती मिळते. आणि अशा या एक अशा अनोख्या असलेल्या वर्तमानपत्राच्या समूहाने अस्मिता असं हे आपल्याला व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे. महिलांसाठी हक्काचं व्यासपीठ असं त्यांनी त्याला म्हटलंय. टॅगलाईन त्याची जी आहे, पंचलाईन आपण त्याला म्हणू. तर मला असं वाटतं की जेव्हा तरुण भारताचा मिडास टच किंवा सुवर्णस्पर्श आणि परिसस्पर्श लाभल्यावर मला नक्कीच खात्री आहे की अस्मिताची उत्तरोत्तर प्रगतीच होत जाणार आहे.
माझी आई गृहिणी होती. मी होती असं म्हणते कारण ती आज आता आपल्याबरोबर नाही आहे. स्मृतिरूपात ती आमच्याबरोबर कायम आहे, पण गेल्या 21 वर्षापासून ती ऐहिक रूपात आमच्याबरोबर नाही आहे. पण ती कायम म्हणायची की मी जरी गृहिणी असले तरी सुद्धा मी देशकार्य करते आहे. आम्हाला गंमत वाटायची लहान मुलं असताना की गृहिणी कसलं देशकार्य करणार. तर माझी आई मला सांगायची, हे बघा, मी 5 मुलांना जन्म दिलाय आणि मी त्यांना वाढवती आहे आणि एक सुजाण आणि सक्षम नागरिक मी देशाला देते आहे आणि हीच माझी देशसेवा आहे. आणि म्हणून मैत्रिणींनी मला असं कायम मला असं सांगावंसं वाटतं की आपण जे काही करतो ते उत्तमतः जर आपण करत असू तर आपण देशकार्याला नक्कीच हातभार लावत आहोत. आपल्याला बरेच वेळा अशा मैत्रिणी भेटतात ज्या म्हणतात आम्ही काहीच करत नाही, आम्ही फक्त घरी असतो. तुम्ही असं समजू नका. घरी राहून सुद्धा तुम्ही तुमच्या परीने देशकार्याला मदत करतच आहात हे कधीच विसरू नका. आज आपण अशा एका वळणावर उभ्या आहोत या देशातील महिला म्हणून. जिथे जिथे मी जाईन तिथे तिथे मी ही गोष्ट सांगते किंवा ही घटना मी ह्या घटनेचं मी पुन्हा पुन्हा स्मरण करते. आणि ती घटना म्हणजे आपल्या देशाच्या संरक्षण मंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा ती अशी नाजूक कृश अशी शरीरयष्टी असलेली एक महिला जी दक्षिण भारतातून आलेली आहे अशी महिला इथे उभी आहे आणि देशाच्या सर्वोच्च सेना दलाचे 3 अधिकारी, सर्वोच्च अधिकारी तिला सलाम ठोकत आहेत. हे चित्र जेव्हा मी बघितलं, तुम्हाला मैत्रिणींनो मी सांगते, माझ्या डोळ्यात पाणी आलं. कारण आज आपली भारतीय महिला त्या ठिकाणी उभी आहे आणि तिचा सन्मान सर्वतोपरी केला जात आहे. हा फक्त एका स्त्रीचा सन्मान नाही आहे, तर हा आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे. पण तरी सुद्धा आजही आपल्या इथे खैरलांजी, कोपर्डी आणि दिल्ली अशा विकृत घटना घडलेल्या सुद्धा आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच जिथे जिथे आपल्याला संधी मिळेल, जिथे जिथे आपल्याला शक्य होईल तिथे तिथे महिलांच्या प्रबोधनाचं कार्य आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. असं नाही आहे की हे फक्त कार्य वृत्तपत्रांनीच केलं पाहिजे किंवा रेडिओनीच केलं पाहिजे किंवा न्यूज चॅनलनीच केलं पाहिजे. आपण प्रत्येकीने या कार्याला आपला सहभाग दिला पाहिजे. तरच मैत्रिणींनो मला असं सांगायचं आहे की आपल्या आजूबाजू घडत असलेल्या ह्या वाईट घटनासुद्धा बंद होतील, कमी होतील आणि नाहीशा होतील. तर जेव्हा आपण कायदेविषयक संरक्षणाचा विचार करतो तेव्हा सगळ्यात पहिला हक्क स्त्रीला जो आहे दिलेला आहे, जो फक्त घटनेने दिलेला अधिकार नाही आहे, तर तो एक मानवीय अधिकार सुद्धा आहे आणि तो म्हणजे जीवनाचा हक्क किंवा जगण्याचा हक्क. आजही पहिली मुलगी धनाची पेटी, तूप रोटी वगैरे म्हटलं जातं. दुसऱ्यांदा जर मुलगी झाली तर कुठंही तुम्ही बघाल कुठंतरी बायका चुकचुकतात, अरे अरे अरे, बायका, मी पुरुषांचं बोलत नाहीये, बायका म्हणतात अरे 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 आत्ता मुलगा व्हायला पाहिजे होता.
ठीक आहे, मुलगा असला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ठीक आहे, पण देवाने जर मुलगी दिली आहे तर का नाकारा तिला? आणि तुम्हाला मी सांगते, हे खेड्यात नाही आहे तर आपल्या शहरात घडत आहे आणि रिपोर्ट्स आहेत, स्टडी आहे, अभ्यास केलेला आहे या गोष्टीवर की जिथे प्रीनेटल डायग्नोस्टिक म्हणजे गर्भजल चिकित्सा करण्याचं प्रमाण शहरामध्ये जास्त आहे आणि शहरामध्ये जर मुलगी असेल तर MTP म्हणजे medical termination of pregnancy, मेडिकलरित्या आपली प्रेग्नन्सीचा म्हणजे निचरा करण्याचं काम शहरामध्ये त्या अशा गोष्टी जास्त घडत आहेत. मग कोणाला दोष द्यायचा, अशिक्षित बायकांना की शिक्षित महिलांना, हे आपण ठरवायचं आहे. आरोग्याचा हक्क, याच्यामध्ये स्त्रीचं आरोग्य ह्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. पण तुम्ही मला सांगा, किती जणी टाकावी लागते म्हणून शिळी भाजी खाता? माझ्या सासूबाईंचं मी इथं उदाहरण देते. जेव्हा मी लग्न होऊन येळ्ळूरला माझ्या सासरी आले आणि माझ्या घरी भरपूर लोक, अगदी 10-12 लोकांचा स्वयंपाक करायची सवय होती. इथं माझा नवरा आणि सासूबाई दोघेच होते. स्वयंपाक करताना मी आपला ठेवला एवढा भात, एवढी भाजी, एवढ्या पोळ्या केल्या. सासूबाई म्हणाल्या, असलं आमच्याकडे चालणार नाही, आमच्याकडे सकाळचं संध्याकाळी खात नाहीत. मला वाटलं अरे बापरे, एवढं सगळं टाकून द्यायचं. पण आत्ता मला कळतंय की त्या आज 87व्या वर्षी सुद्धा घट्टमुट्ट आहेत, कारण त्या दरवेळेला स्वतःला जरी त्रास झाला तरी ताजं अन्न खाण्याचं त्यांनी स्वतःवर बंधन घालून घेतलेलं आहे. हे आम्ही त्यांच्याकडून शिकू शकतो नक्कीच, कारण जर आपण आरोग्यवंत असू तरच आपली संतती आणि आपलं घर आरोग्यवंत असेल. आणि म्हणून आरोग्यविषयक कायदे सरकारने इतके केलेले आहेत आणि त्या सगळ्यांच्या बाबतीत आम्ही त्याच्याबद्दल आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याची जाणीव आपण सगळ्यांना करून दिली पाहिजे. राष्ट्रीय महिला आयोग न्यूट्रिशनल सप्लिमेंटसाठी खूप पैसा महापालिका किंवा तुमचे काय म्हणतात ते विलेज पंचायत या सगळ्यांकडे देत असतो. त्यांच्याबद्दल त्या सेविका ज्या असतात त्यांना काय म्हणतो आपण, अंगणवाडी आशा वर्कर्स, त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याबद्दल ते सगळं आपण घेऊन ते सगळं आपण आपलं बाळ, आपलं कुटुंब चांगलं घट्टमुट्ट असलं पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. आणि हा दुसरा आणि सगळ्यात मोठा हक्क आहे आणि त्याच्याविषयी अतिशय सुंदर असे कायदे आपल्या सरकारने केलेले आहेत. आणि आपले जे टॅक्सेस आपण देतो त्याचा खूपसा भाग आरोग्य या ह्याच्यावरती आपलं सरकार खर्च करत असतं आणि त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे. की आपल्याला वाटतं की सरकार देते का उगाच जाऊन घ्या, असं नाही. सरकार देते म्हणजे दुसरीकडून कुठं देत नाही, आपल्याच टॅक्स पेयर्सच्या पैशातून ते देत असतं आणि त्याचा फायदा घेण्याचं सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आरोग्याचा हक्क विषयक कायदे ह्या दुसरा एक भाग मी तुमच्यासमोर इथं मांडण्याचा प्रयत्न करते. आज सरकारने प्रत्येक स्त्रीला, महिलेला, मुलीला शिक्षण हे अतिशय मोफत अशा स्वरूपात देण्याचा एक मार्ग अवलंबलेला आहे. आणि उच्चतम उच्च असं PhD पर्यंतचं शिक्षण, जर समजा एखादीच एकुलती एक तुम्हाला मुलगी असेल तर तिचं शिक्षण संपूर्णतः तिच्या शिक्षणाचा PhD पर्यंतचा खर्च गव्हर्नमेंट करतं. हे आपल्याला माहितीच नसतं. आपल्याला वाटतं की आपण का जावं, चार खेटे घालावे लागतील तुम्हाला सरकारी ऑफिसेसचे. पण एकदा तुम्हाला कळलं की how to go about it, मग ह्या सगळ्या योजनांचा फायदा तुम्हाला मिळू शकतो.
आजच्या दिवशी कुठलंही वर्तमानपत्र तुम्ही बघाल तर माझ्या कॉलेजमधल्या 7 मुलींनी युनिव्हर्सिटीमध्ये नंबर मिळवलेले आहेत. अतिशय चांगली घटना आहे ही. त्या मुलींचं कौतुक आहे, त्यांच्या आयांचं कौतुक आहे, कारण त्या मुलींना त्यांनी असं बनवलंय. पण मला असं म्हणायचंय, आजपासून 10 वर्षांनी जर मी बघायला गेले तर ह्या मुली कुठं आहेत, तर त्या कुठेतरी संसारात गुरफटलेल्या असतात. म्हणजे मला काय म्हणायचंय, जी उच्चतम उच्च अशी बुद्धी आहे ती बुद्धी पॉलिसी मेकिंग पर्यंत पोचत नाहीये. पॉलिसी मेकिंग होत आहे, पण का आपल्या मुलींनी तिथपर्यंत जाऊ नये? आपल्या इंग्रजीमध्ये तिथे एक असं म्हणणं आहे, ब्रेकिंग the glass ceiling. कुठेतरी असं एक न दिसणारं असं एक छत आहे, काचेचं बनवलेलं छत आहे, आणि जे आपल्याला रोखतंय की आपण वरच्या एका लेवलला जाण्यापासून आपल्या महिलांना असं वाटतंय. आणि देअरफोर मला असं वाटतंय आज मैत्रिणीनो, तुम्ही तुमच्या मुलीला, तुमच्या भाचीला, तुमच्या पुतणीला अशा प्रकारची शक्ती द्या, शिक्षणाची शक्ती द्या की they can break that glass ceiling. समानतेचा हक्क हा दुसरा राईट टू इक्वॅलिटी आम्ही म्हणतो, आणि तो सगळ्यात मोठा हक्क असं समजलं जातं. खरोखर समानता पोचली आहे का? एक यूट्यूबवर एक क्लिप येत होती थोड्या दिवसापूर्वी. एका मुलाची खोली आहे, 18-19 वर्षाचा मुलगा आहे, अगदी छान अगदी सोफ्यावर रेलून बसलाय आणि आईने त्याला कॉफी आणून दिले, तो कॉफी पीत काहीतरी खात पबजी खेळत असेल बहुतेक ह्याच्यावर मोबाईलवर. आणि आई आली आहे त्या खोलीमध्ये, एक तिच्याकडं लॉन्ड्री बास्केट आहे, इकडे तिकडे पडलेले कपडे, तुम्हाला माहिती आहे तुमच्या मुलाची खोली कशी असते, ते सगळे गोळा करते, पुस्तकं नीटली लावून ठेवते. तिचा फोन वाजतो, ती तो फोन उचलते आणि फोनवर तिची मुलगी बोलत असते, माँ आप कैसे हो? मैं अच्छी हूँ, तुम कैसी हो? मैं भी अच्छी हूँ. माँ मैं कुछ बोलना चाहती हूँ. हाँ बोलो बेटा, क्या हुआ? एका हाताने हिचं काम चाललंच आहे. नहीं मैंने सोचा है कि मैं गॅप ले लूँ. गॅप म्हणजे नोकरीतून मी गॅप घेणार आहे. क्यों? नहीं मुझसे नहीं होता. क्या नहीं होता? घर का काम और नौकरी की जवाबदारी मुझसे नहीं निभाई जाती. बेटा ऐसे क्यों करते हो? हम तो कितने प्राउड फील करते हो तुम्हारे लिए, क्योंकि तुमने इतनी छोटी उम्र में इतना अच्छा मकाम हासिल कर लिया है, we are very proud of you. और आलोक भी तो तुम्हारी मदद करते होंगे. नवरा म्हणजे जावई, तो पण तुझ्या मदत करत असेल, तू नोकरी सोडू नकोस. माँ आपको तो पता है, एवढंच ती मुलगी म्हणते. आणि तेव्हा ह्या आईचं लक्ष त्या लेकाकडे जातं, जो मस्तपैकी अगदी कॉफी पीत पीत ते काहीतरी चिप्स खाते आणि आई काम करतीये. जसं हिनी आपल्या मुलाला वाढवलंय तसंच त्या जावयाच्या आईने सुद्धा त्याला वाढवलं असेल. मग दोष कोणाचा आहे तुम्ही सांगा. मी I am not a जज, अजिबात मी इथं काही कुठल्याही प्रकारचं जजमेंट द्यायला आलेलं नाही आहे. आणि म्हणून तुम्ही ठरवा की समानता जर आपण मागत असू तर त्या समानतेची सुरुवात करण्याचं कर्तव्य आपल्या घरापासून आपण करण्याचं काम हे आपलं आहे.
आणि म्हणून अस्मिताच्या या आजच्या स्नेहमेळाव्यामध्ये आपण एवढं तर नक्कीच ठरवू शकतो की आजपासून मी माझ्या घरी माझ्या मुलाला आणि मुलीला मी इक्वली ट्रीट करणार, मुलगा म्हणून त्याचे थोडे जास्त फाजील लाड वगैरे काही करणार नाही.
कार्यक्रमानंतर तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी अस्मिता सदस्यांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
छान होतं, मस्त वाटलं. महिलांसाठी असे अनेक कार्यक्रम करत राहावे असं वाटतंय आम्हाला.
महिलांनी चार भिंतीच्या बाहेर पडावं हे आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो. महिला मंडळाच्या माध्यमातून असू दे, नाहीतर स्त्रियांच्या कार्यक्रमातून असू दे, महिला आघाडीच्या माध्यमातून, सगळ्या ठिकाणी आम्ही तेच सांगत असतो. आणि खरोखर आज खूप चांगलं वाटलं या ठिकाणी की या ठिकाणी ज्या सरिता पाटील ॲडव्होकेट होत्या त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि आम्हाला त्या ठिकाणी जे माहिती नव्हती, जे नॉलेज नव्हतं त्याही गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता आम्ही बरेच फिरत असतो, आम्हाला तर माहिती आहेच, पण आमच्याबरोबरी पण आज ज्या स्त्रिया या ठिकाणी जमलेल्या आहेत त्यांनाही खूप छान माहिती या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. असं व्यासपीठ निर्माण करणं हे आमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, कारण आज आम्ही जे घराघरात पोहोचलेलो आहोत, मी आता माजी महापौर आहे सरिता पाटील, मी सध्या नगरसेवक म्हणून काम करते, पण मी बेळगाव शहराच्या प्रत्येक घरात पोहोचली आहे ती फक्त आणि फक्त तरुण भारतमुळे.
tarun bharat प्रत्येक घरोघरी पोचलेला आहे. tarun bharat शिवाय चहा कुणाला घेता येत नाही असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही आहे. परंतु tarun bharat तिथंच थांबला नाही आहे, तर महिलांना सुद्धा एक व्यासपीठ तयार करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अस्मिता या माध्यमातून महिलांना एक व्यासपीठ मिळालेलं आहे. आम्ही वेगवेगळ्या महिला मंडळ आहेत, परंतु सर्व महिला मंडळ एकत्र आणण्याचं काम हे अस्मिता करेल आणि नक्कीच सर्व महिला मंडळ एकत्र येऊन कुठंतरी एक चांगलंच कार्य महिलांच्या हातून घडेल हीच शुभेच्छा देते की अस्मिता असंच प्रगती करत जाईल.
आज सरिता पाटील मॅडमनी जे कायद्याचं ज्ञान, आरोग्याविषयी बऱ्याचशा माहिती आम्हा महिलांना दिल्या आहेत, ज्या आपल्या सर्व महिलांना माहिती नव्हत्या त्या माहिती त्यांनी करून दिल्या आहे. अस्मितामधून हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे. ज्या महिला घरात आहेत त्यांना बाहेर काढण्याचं कार्य अस्मितामधून झालेलं आहे. असेच कार्य त्यांनी करत राहावं. अस्मिताला शुभेच्छा देते आणि महिलांना येथे मेंबरशिप करण्यासाठी आम्ही सुद्धा पुरस्कृत करू.
मला अस्मिता हे काढल्यामुळं आम्हाला संधी मिळाली आणि मेन म्हणजे तुम्ही जे यूट्यूबला जे घालता ना ते आम्हाला म्हणजे उद्या बघायचं ते आजच बघायला मिळते आणि त्यामुळं उद्या आम्हाला उत्सुकता वाटते की ह्याची पूर्ण माहिती तरुण भारतमध्ये वाचायला केव्हा मिळेल आणि त्यामुळे वाचल्यामुळे आम्हाला पूर्ण सविस्तर मिळतंय.
आज आम्हाला एकदम अनपेक्षित असा अनुभव आला. तसं तरुण भारतमुळे चांगला स्टेज महिलांना मिळालेला आहे. खूपच छान प्रोग्राम होता आणि त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीचं कॉन्फिडन्स वाढेल.
महिलांसाठी खूप चांगला होता कार्यक्रम, यापुढे पण चांगले कार्यक्रम होतील असं अपेक्षा करते.
मागच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही कॅन्सरच्याबद्दल माहिती दिली होती, बायकांमध्ये जे कॅन्सरचे प्रमाण आहे त्याच्याबद्दल सगळं सांगितलं होतं. आज तुम्ही एका लॉयरला बोलवून बायकांच्या हक्कासाठी आणि त्यांचे जे त्यांना जे माहीत नाही आहेत ते कायदे कानून हे तुम्ही सगळं समजावून दिलं. त्याचप्रमाणे तुम्ही हा अस्मिता कार्यक्रम खूप पुढं जाऊ देत आणि त्याचा वटवृक्ष होऊ देत हे मी इच्छिते.
महिलांनी कसं जगावं याविषयी त्यांनी खूपच छान माहिती दिली आणि महिलांनी स्वतःच्या आपली अस्मिता शोधून स्वतःच घेणं हे त्यांनी सांगितलं आम्हाला. तसेच प्रत्येक गल्लीतील महिलांना किंवा सगळ्या आपल्या आजूबाजूच्या महिलांना त्यांनी एकत्र कसं आणायचं हे आम्हाला सांगितलं आणि अस्मितामुळे आम्ही सगळे एकत्र येतो हे आम्हाला आनंदाची गोष्ट आहे.
कलागुणांना त्यांच्या वाव मिळण्यासाठी इथं हा कार्यक्रम आयोजित केला. ते खूपच छान वाटलं आणि ॲडव्होकेटनी पण खूप छान सांगितलं. याबद्दल आम्ही तरुण भारत अस्मितांचे आभारी आहोत. धन्यवाद.
खूप छान झाला कार्यक्रम आणि बेळगावला आजपर्यंत तरुण भारतनी खूप छान छान कार्यक्रम दिलेले आहेत आणि अस्मितेच्या माध्यमातून महिलांसाठी एक चांगलं व्यासपीठ तरुण भारतनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि यापुढेही अस्मिता खूप छान कार्यक्रम करेल अशा मी आशा व्यक्त करते.
कार्यक्रम चांगला झाला, म्हणजे तरुण भारतचा महिलांना एकत्र करण्याचा हा उपक्रम अतिशय चांगला आहे.
फंक्शन अतिशय छान झालेलं आहे. मुला मुलींबद्दल भेद करायचं नाही हे तर पॉईंट खूपच छान होतं. कधी मुलगा आणि मुलगी त्यांना सगळी कामं आपण शिकवायला पाहिजे हे त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितले. आणि आता ते गाण्याचं फंक्शन सुद्धा खूप छान सुरू आहे.
अस्मिता हे उपक्रम अतिशय सुंदर तऱ्हेने सादरीकरण करण्यात आलं. असेच तुम्ही चांगल्या वक्त्यांना बोलवून सगळ्यांना मार्गदर्शन करावं ही एक विनंती.
tarun bharat हा एक प्रसिद्ध मराठी पेपर आहे आणि तो मराठ्यासाठी खास आहे. त्याचे संपादक किरण ठाकूर आहेत आणि त्यांनी हे अस्मिता हे कार्यक्रम ठेवला, त्याच्याबद्दल मी फार म्हणजे आभारी आहे.
यावेळी तरुण भारतच्या प्रतिनिधी राधिका सांबरेकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आरती जाधव यांनी आभार मानले.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.